आजची वात्रटिका आहे संधीचे नवनिर्माण. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या 12 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पहिलीपासूनचा हिंदी विषय सोयीस्करपणे विसरले आहेत आणि आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत. आपल्या राजकीय परंपरेप्रमाणे परप्रांतीयावर घसरले आहेत. निवडणुकीच्या राजकारणाला प्रादेशिक अस्मितेची धुंदी आहे. ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडून संधी आहे. ज्यांना हवी आहे त्यांना परप्रांतीयांकडून संधी आहे. परप्रांतीयांकडून संधी आहे. आपल्या पारंपरिक सुईचे, आपल्या पारंपरिक सुईचे पुन्हा एकदा नवनिर्माण आहे. आपटून मारू, ठोकून काढू, परस्पर विरोधी फरमान आहे. आपटून काढू, आपटून मारू, ठोकून काढू, परस्पर विरोधी फरमान आहे.
Suryakanti.